गणिताची भीती कमी करून मार्क वाढवायचे असतील तर तुम्हाला या चार स्टेप फॉलो कराव्या लागतील. पहिली आहे, प्रश्न व्यवस्थित वाचा आणि त्याला व्यवस्थित अंडरस्टँडिंग करून त्याच्यामधलं आपल्याला काय गिवन दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला दिलेलं काय आहे आणि काढायचं काय आहे ते व्यवस्थित कळालं तर मग तुम्ही प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे याचे डायरेक्शन तिथं निश्चित करू शकता. दुसरं आहे, भरपूर फॉर्म्युले तुम्हाला पाठ पाहिजेत आणि त्याचा वापर कधी करायचा ते तुम्हाला कळालं पाहिजे. तिसरं, अशा सिली मिस्टेक्स टाळायच्या. उदाहरणामध्ये गुणाकाराचं 3 भागाकारामध्ये गेले, 15ला 3 भागातलं भागाकार 5 येते, हे राईट आन्सर. ती स्टेप आपण इथे कॉपी करतो. मग गुणाकाराचं 3 भागाकारामध्ये घेऊन गेलं, उत्तर 5 येते, नंतर हे अधिक 9 पुढे घेऊन गेलं, वजा झालं, हे पूर्णतः चुकीचं. ह्याचं करेक्ट आन्सर काय ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे, ठीक आहे. आणि चौथी, पहिली काय होती, तुम्हाला व्यवस्थित क्वेश्चन वाचायचा होता. दुसरा, फॉर्म्युले व्यवस्थित पाठ करायचे होते, त्याचा वापर कसा करायचा ते कळायला पाहिजे. अशा सिली मिस्टेक्स टाळायचे. आणि चौथी, वेगवेगळ्या क्वेश्चनची भरपूर प्रॅक्टिस करायची आणि कुठं सिली मिस्टेक्स होतात त्याच्यावरती तुम्हाला वेळोवेळी गायडन्स घ्यायची. या 4 स्टेप तुम्ही फॉलो करा, तुमचं पूर्ण 100% गणित परफेक्ट होणार आहे. आणि या 4 स्टेप जर तुम्हाला स्वतः करणं होत नसेल तर खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, basic course, basic mathematics course, तिथे 100% तुमच्या बेसिक सर्व गोष्टी त्या ठिकाणी कव्हर होणार आहेत.